जिल्हा परिषदेच्या आवारात जिल्हास्तरीय वैनगंगा दिवाळी फराळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष भंडारा आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा भंडारा यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा परिसर, जिल्हा परिषद भंडारा येथे दिनांक 13 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर 2025 या कालावधीत दिवाळी फराळ आणि दिवाळी साहित्य खाद्य विक्री आणि प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामीण भागातील उमेद स्वयंसहायता समूहांनी तयार केलेली दिवाळी फराळ आणि दिवाळी साहित्यांचे स्टॉल विक्रीकरिता लावण्यात आले आहेत. दरम्यान या प्रदर्शनाचे उद्घाटन दिनांक 13 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष कविता उईके, उपाध्यक्ष एकनाथ फेंडर, समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद भंडारा शीतल राऊत, सभापती आनंद मल्लेवार, जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि महिला समूह उपस्थित होते.